जागतिक महिला दिनानिमित्त भारतीय राष्ट्रीय congress ulhasnagar शहर उपाध्यक्ष श्याम शशिकांत मढवी यांच्या कार्यालयात ulhasnagar महानगरपालिका स्वच्छता विभाग महिला कर्मचारी यांना भेटवस्तू देऊन यांचा सन्मान करण्यात आला आहे. समाजसेवेची आवड असलेले तसेच वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेले श्यामबुवा मढवी हे नेहमी आपल्या परिसरात लोकहिताचे कार्यक्रम राबवित असतात. या कार्यक्रमाच्या वेळी भारतीय राष्ट्रीय congress उपाध्यक्ष श्याम शशिकांत मढवी, शाळा विभाग स्कूलचे मुख्याध्यापक नाईक सर, ईश्वर जग्यासी, हरपालजी आदी मान्यवर आणि महिला स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते.
आज महिला दिवस निमित्त महिलांना महिला दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व तसंच आपल्या कार्यालयात महिला दिन साजरा करण्यात येत आहे. तसंच ulhasnagar महानगरपालिकेचे महिला सफाई कर्मचारी यांचा सन्मान देऊन भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय राष्ट्रीय congress ulhasnagar शाखा शहर उपाध्यक्ष श्री श्याम शशिकांत मढवी यांच्यातर्फे शहाळ गावठाण परिसरातील ulhasnagar महानगरपालिकेच्या सफाई कामगारांचा, महिला कामगारांचा आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने आज सदर आपल्या परिसराच्या स्वच्छतेचे काम करणाऱ्या आणि आपला परिसर ulhasnagar महानगरपालिकेचे जे ध्येय आहे स्वच्छ आणि सुंदर शहर, यासाठी योगदान देणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा श्री श्याम मढवी यांच्यातर्फे भेटवस्तू देऊन गौरव करण्यात येणार आहे.